पलटा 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 पलटा.
द्या कसं मी द्यायचं मी फोन पहिला नाही.
नमस्कार, मी पुरुषोत्तम वग्गा, दोनशे एक्क्याऐंशी साखरपेठ रहिवासी. सदर जागेवर आम्ही गेल्या तीन पिढ्यापासून राहत आहोत. तर गेल्या लॉकडाऊननंतर दोन हजार एकवीस साली आम्हाला वक्फ बोर्डाकडून हाशमपीर मस्जिदमार्फत नोटीस आलं की आमची जागा आम्हाला रिकामी करून द्या. आम्ही तीन पिढ्यापासून इथं राहतो आणि अचानक ह्या लोकांनी वक्फचा आधार घेऊन आम्हाला इथं जागा रिकामी करण्यासाठी आम्हाला नोटिसा बजावल्या आहेत. आणि गेल्या तीन वर्षापासून दोन हजार एकवीसपासून औरंगाबादच्या ट्रिब्युनलला आम्ही फिरत आहोत. अजूनपर्यंत कोर्ट स्टँडवर आलेला आहे. इतकी इतकी वाईट अवस्था वक्फ बोर्डाच्या माध्यमातून आम्ही सोसत आहोत. तरी मोदी साहेबांनी आणि शाह साहेबांनी जे वक्फ विरोध सुधारणा विधेयक जे आणलेलं आहे त्याला आमचं पूर्ण सहमत आहे आणि ते लवकरात लवकर पारित होऊन सर्व भारतवासियांची या वक्फच्या कायद्यातून सुटका करावी अशी मी नम्र विनंती करतो. सध्या आम्ही इथं गेल्या म्हणजे तीन पिढ्यापासून राहत असल्यामुळं काही घरं खूप जीर्ण झालेली आहेत. त्यांना रिपेरी वगैरे करायला हे लोक ट्रस्टीचे लोक आडकाठी आणतात. फक्त त्यांच्यात मुस्लिम समाजाच्या लोकांना त्यांनी दरवेळेस त्यांना सहकार्य करत असतात. हिंदू समाजाच्या लोकांना त्यांनी आडकाठी आणून काही रिपेरी वगैरे करायला देत नाहीत. त्या लोकांची दोन दोन मजली इमारती बांधलेल्या आहेत, पण आमच्या लोकांना साधा पत्र्याच्या घरात देखील खिळा देखील मारता येत नाही. हे दुर्दैव आहे. भारतात राहून आम्ही अजून पारतंत्र्यात आहोत असं आम्हाला नेहमी वाटतंय.
माझं नाव चंद्रशेखर दत्तात्रय गडगी. मी दोनशे एक्क्याऐंशी साखरपेठमध्ये राहतो. सध्या लॉकडाऊनमध्ये आम्हाला नोटीस दिलेली आहे वक्फ बोर्डाने. तर आम्हाला औरंगाबादला जायचं, म्हणजे आता संभाजीनगरमध्ये आहे, तर आम्ही सध्या सहा ते सात चक्कर काढलो तरी आम्हाला काही न्याय मिळाला नाही. आणि जे मोदी साहेबांनी जे आणलेले आहेत काय कायदा, ते कायदा पास व्हा झाला पाहिजे आणि का आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि वक्फ बोर्ड रद्द व्हायला पाहिजे.
हेच आमची समस्या आहे. आणि इथं आम्ही दीडशे वर्षापूर्वीपासून राहतो. आम्हाला पूर्वज, आमचे पूर्वज अजून बी इथंच जन्मलेले आहेत या ठिकाणी. तर त्या टायमाला आत्ता बी आम्ही राहतो ना, तर आम्हाला लई त्रास आहे या ठिकाणी. काही आमचे फोर टू व्हीलर जात नाही तिथं, सध्या सायकल जात नाही, असे आम्हाला अडचण करून ठेवलेले आहेत. ड्रम लावून ठेवलेले आहेत. ते लोकांना अडचण करून आणि रोज रात्री लाईट लागते, कधी दगड मारते, कधी मशिदीवर ना दगड येते. आम्ही ते सगळं स सहन करू लागलो. किती दिवस सहन करा? आमचा एक एक प्रश्न आहे हेच. तर हे मोदी साहेबांनी जे केलेलं आहे कायदा, हे जे बिल पास झालं पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. हे रद्द, वक्फ बोर्ड रद्द झाला पाहिजे, हेच आमची कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम. मी सु सुधीर भैरवाडे, सोलापूर. आज संसदेमध्ये वक्फ बोर्डच्या कायदा कायद्याचे दुरुस्ती बिल आलेलं आहे, त्यासाठी आम्ही सोलापुरातनं समर्थन देत आहोत. आमच्या सोलापूरमध्ये साखरपेठ एक असे भाग आहे, तिथं वक्फ बोर्डचे पीडित लोक राहतात. अक्षरशः ते एवढ्या हालमध्ये आहेत, दीडशे वर्षापासून ते राह राहणारे लोक. आत्ता कुठं वक्फ बोर्डाचा कायदा एकोणीसशे पंच्याण्णवला झालेला, त्याच्या आधी नेहरूने केलेला, पण त्याला पंच्याण्णवला बळकटी मिळाली. त्या कायद्याच्या आधारे कितीतरी जमीन त्यांनी, कितीतरी हिंदू लोकांची जमीन त्यांनी जाव्या ताब्यात घेतलेली आहे आणि ते त्यांना त्यांना जागा बांधून देत नाही, त्यांना बाथरूमचे हाल आहेत किंवा त्यांना नवीन कुठले बी काय हे करून देतात. त्यां त्यांना जर न्याय लावला तर त्यांना संभाजीनगरला, औरंगाबादला तिथं जावं लागतं, एवढ्या त्यांनी हालमध्ये आहेत. वक्फ बोर्ड एक बकासूरचा कायदा आहे, जिथं हात दाखवील तिथं ते जागा त्यांची. वक्फ बोर्डचे स्वतःचं न्यायालय आहे. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मनिरपेक्षता संविधान स्थापन केले सर्वांसाठी, मग वक्फ बोर्ड हा वेगळा कायदा कशासाठी आणला गेला, हा पहिला प्रश्न उपस्थित होता. मग वक्फ बोर्ड आणलं तर त्याचं स्वतंत्र न्यायालय कशासाठी, न्यायालय त्यांचा, वकील त्यांचा, न्यायाधीश त्यांचा, सर्व त्यांचं, मग हे कशासाठी? त्यासाठी हे एक एकतर्फी चाललं होतं की आज बघ बघितलं तर भारतामध्ये पहिली रेल्वेची जागा आहे, दुसरी सैनिकांची मिलिटरीची जागा आहे, तिसरी वक्फ बोर्डची जागा आहे. मग आज जर उद्याच्याला जर भारत वेगळा करायचा म्हणला तर सहज होऊ शकतं, आज आज सहज होऊ शकतं की वक्फ बोर्डाच्या कायद्याच्या अंडरखाली भारतसुद्धा तुकडे होऊ शकतात, एवढी जागे जमीन त्यांच्यापाशी आहेत. त्यासाठी आम्ही त्याला बा सोलापुरातनं मोठा मोर्चा निघाला होता, नितेश राणे आलते, राजासिंह ठाकूर आलते, सर्व आम्ही त्या मोर्चामध्ये सहभागी होतो. त्या अनुषंगाने त्या मोर्चाचा आवाज आज संसदेमध्ये गेलेला आहे आणि आपण वक्फ बोर्डाच्या त्या कायद्या वक्फ बोर्ड रद्द करण्यासाठी आज कुठंतरी तिथं सुधारणा कायदा करण्यासाठी आलेला आहे. त्यासाठी मी नरेंद्र मोदी साहेबांचे आभार मानतो की जेणेकरून या बकासूर कायद्यातनं किती जरी पीडित लोकांची आज सुटका होत आहे आणि किती जणांचा आशीर्वाद त्यांना लागणार आहे, यासाठी मी अजून एकदा त्यांचे आभार मानतो. जय श्रीराम.
मी संदीप जाधव, राहणार सोलापूर. अ, आज जे अ, संसदेमध्ये वक्फ बोर्डच्या बद्दल विधेयक मांडलं गेलेलं आहे किंवा ज्याच्यावर चर्चा उपस्थित केली गेलेली आहे, या गोष्टीसाठी तर प्रथमतः नरेंद्र मोदी सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे किंवा कौतुक केलं पाहिजे. ज्या कायद्यामुळं, ज्या ज्या जाचक अटींमुळं सबंध देश परेशान आहे. आज तुम्ही मागं बघितले असेल मीडियामध्ये की तामिळनाडूमध्ये एका पूर्ण गावावरती वक्फ बोर्डाने दावा ठोकलेला होता. तर अशा जर गोष्टी ते अन्यायकारक किंवा जाचक करत असतील तर याच्यावरती एका लोकशाहीच्या देशामध्ये आपण वावरतो आणि वक्फ बोर्डाचे जर अधिकार बघितले तर त्या लोकशाहीमध्ये येत नाहीत. हेच पळात मुळात न पटण्यासारखं आहे किंवा मान्य न होण्यासारखं आहे. जर वक्फ बोर्ड असेल, त्याला काही दर्जा असेल त्याला, तर ते लोकशाहीच्या अंडरखाली ते राहिलं पाहिजे. किंवा आज त्याला चॅलेंज करायचं म्हटलं तर कोर्टात जाता येत नव्हतं. आज ह्याच्यामध्ये सुधारणा किंवा ह्याच्यामध्ये हे होणं खूप गरजेची गोष्ट होती आणि ती झालेली आहे. मला तर असं वाटतंय की ही ऐतिहासिक गोष्ट आहे. आजपर्यंत देश स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत लोक ह्या वक्फ बोर्डमध्ये म्हणजे भरडून निघत होते अक्षरशः. किती तर हजारो लाखो एकरवरती यांनी कब्जा केलेला आहे. जिथं तुम्हाला त्यांचं हे दिसल तिथं ते दावा ठोकलेलाच आहे त्यांनी. त्याच्यामध्ये सर्वसामान्य लोक पण होरपळून निघत होती. त्याच्यामुळे असं मला वाटतंय वैयक्तिक की ह्याच्यावरती चर्चा होणं गरजेचं होतं. आज तुम्ही हे पण पहा की वक्फ बोर्डमध्ये त्यात मुस्लिम समुदाय समुदायामधला एक पसमंदा म्हणून एक समाज आहे, शिया समाज आहे, बोहरी समाज आहे, या लोकांना सुद्धा त्यामध्ये स्थान नव्हतं आणि ते ह्या सुधारणा कायद्यामुळं त्यात त्यांनाच ते सगळ्यांना न्याय मिळणार आहे त्याच्यामध्ये. किंवा ह्या बोर्डवरती महिलासुद्धा काम करू शकत नव्हत्या, तर नव्या विधेयकानुसार त्यात महिलांना सुद्धा संधी मिळणार आहे. मला असं मला वाटतंय की मुस्लिम समाजाने राष्ट्रहितामध्ये याचा विचार करून त्याचं समर्थन केलं पाहिजे किंवा त्यांनीसुद्धा पुढं आलं पाहिजे की ह्याच्यामध्ये सुधारणा आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वांना स्थान मिळावं याची त्यांनी मागणी केली पाहिजे किंवा याच्याबद्दल त्यांनी सुचवलं पाहिजे सरकारला की ह्याच्यामध्ये बदल गरजेचेच आहेत. आम्ही तर त्याचं खुलेआम समर्थन केलेलं आहे. त्याच्याबद्दल मी नरेंद्र मोदी सरकारचं आणि पूर्ण एन डी ए आघाडीचं मी अभिनंदन करतो.
जय श्रीराम. मी शिवराज गायकवाड. सहा जानेवारी दोन हजार चोवीसला वक्फ बोर्ड कायदा रद्द व्हावा म्हणून सकल हिंदू समाजच्या माध्यमातून माननीय नितेशजी राणेसाहेब, माननीय राजासिंग ठाकूर यांच्या नेतृत्वात मोर्चा झालं. सोलापूरमध्ये वक्फ बोर्डच्या नावाने साडेतीनशे प्रॉपर्टी आहे आणि ते कोर्ट कचेरीच्या कचाट्यात अडकले आहे. आणि ऑल भारताचा विचार केलं, साडेनऊ लाख एकर जमीन म्हणजे भारताचं सगळ्यात मोठं संपत्ती त्यांच्या नावाने आहे, साडेनऊ लाख एकर. जे केंद्र सरकार जे जे भूमिका मनावर घेतलं आणि संसदमध्ये जे बहुमत मिळालं, प्रथमतः मी त्यांचं स्वागत करतो. असं जे कायद्यात बदल केले हे सर्वसामान्य व गोरगरिबाला जे कोर्ट कचेरीमध्ये खचाटात अडकले त्यांना न्याय मिळण्याचं काम आज झालं आहे. सर्वत्र आम्हाला हे आनंदाचं वातावरण आहे. यासाठी आम्ही खूप पाठपुरावा केलो, भरपूर आंदोलन काढलो. सोलापूरमध्ये प्रथम आंदोलन निघालो, ऑल महाराष्ट्रात भारतामध्ये याचं आंदोलन आणि विरोध चालू झालं आणि हे जालिम कायदा वक्फ बोर्ड रद्द झालं. त्याबद्दल मी स प्रशासनाचा आभार मानतो. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
मी शेखर फंड. काल जो ऐतिहासिक निर्णय झाला त्या निर्णयाचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मी म्हणण्याऐवजी पूर्ण भारत देश स्वागत करते त्यांचं. माननीय नरेंद्र मोदी, माननीय अमितभाई शाह. आज वक्फ बोर्ड म्हणजे काय आहे, काही मुस्लिमांना वक्फ बोर्डाचा अर्थ पण माहीत नाही की वक्फ बोर्ड काय आहे ते. परंतु काही लोकांची टोळी आहे, त्या टोळीने ठरवलं होतं की वक्फ बोर्डाच्या जागा घ्यायच्या आणि घेऊन परस्पर करोडो रुपये, अब्जो रुपयाच्या लोकांना विकायचं आणि ते पैसे स्वतः गिळंकृत करायचं. हा धंदा एक त्या लोकांचा होता, तो धंदा बंद पाडलेला आहे. आणि काल जो निर्णय झाला त्या निर्णयाचा आम्ही पूर्णपणे स्वागत करतोय. आणि ज्या जागा त्यांनी काय भाड्याने दिल्या आहेत वक्फ बोर्डाच्या, त्या असं भाडे आहेत की ते आपण लाख रुपये भाडं असेल तर त्या लाख रुपये भाड्याचे लाख रुपये त्या वक्फ बोर्डाला जात नाहीत, फक्त दहा ते वीस हजार जातात, कागदोपत्री असे करून ठेवलेले आहेत. त्यामुळं काही मुस्लिमांना न्याय मिळाला. काही मुस्लिम थोडे बोटावर मोजण्याइतके आहेत, ते विरोध करतायत, परंतु नरेंद्रभाई मोदी आणि अमित शहाभाईंचं काही मुस्लिमांनी स्वागतही केले त्या मोठ्या प्रमाणात, त्यांचंही मी मी आभार मानतो. आणि जे नरेंद्र मोदी असू देत किंवा योगी असू देत, आज त्यांच्यावरती लोक म्हणतात की हे हिंदूवादी आमच्या मुस्लिमांविरोधी आहेत, कायदा त्यांच्या बाजूने करतायत, परंतु तसं काही नाही आहे. उत्तर प्रदेशमध्ये मुस्लिम लोकांनीच जे मदरसे आहेत त्या विरोधात, मदरशांच्या विरोधात मुस्लिमांनीच आवाज उठवला आणि मुस्लिमांनीच सांगितले की ते मदरसे बंद करा, कारण परंतु त्यात काय मोदी नव्हते, त्यात काही योगी नव्हते आणि त्यांनीच केलेत. काही मुसलमान लोक पण आहेत की बाबा ह्या कायद्याचं स्वागत करणारे, त्यांचंही मी मनपूर्वक आभार मानतो आणि मी मनपूर्वक मनापासून आभार देतो मानतो की हा कायदा पारित केला त्याच्याबद्दल अख्खा भारत देश खुश आहे.
नमस्कार, मी विशाल गायकवाड. भारत देशाच्या संसदेमध्ये आज पहाटे एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला गेला. तो म्हणजे वक्फ बोर्डाचा जो निर्णय होता, या वक्फ बोर्डाला आव्हान देणारा सरकारचा एक त्याच्याशी एक पूरक अशी यंत्रणा असलेला कायदा सरकारने काल संसदेच्या उच्च अशा सभागृहामध्ये मंजूर केलेला आहे. खरं पाहायला गेलं तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे वक्फ बोर्ड याचा अर्थ काय. वक्फ बोर्ड म्हणजे पहिल्यांदा असं होतं की एखादी जागा जर वक्फ बोर्डाला पसंत आली किंवा त्यांनी त्या जागेवर बोट ठेवलं तर ती त्यांना दिली जात होती. त्याच्या विरोधात तुम्हाला न्यायालयात दाद मागता येत नव्हती. कुठंही गेल्यानंतर तुम्हाला ती जागा परत मिळत नव्हती. अशा प्रकारच्या वक्फ बोर्डाचं कार्यकाल हा काँग्रेस नव्हे तर मुघल सरकारपासून आहे असं म्हटलं जातं. पण मला या ठिकाणी आवर्जून भारत देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब असतील किंवा गृहमंत्री अमित शाह साहेब असतील यांचं मला मनापासून हार्दिक अभिनंदन करायचं आहे की या आमच्या या हिंदू लोकांना असेल किंवा बा बाकी सगळ्या समाजाच्या लोकांना असेल यांना न्याय देणारा कायदा हा या संसदेमध्ये प्रा पारित झाला असं म्हणायला काय हरकत नाही. या वक्फ बोर्डाच्या ज्या काही जागा होत्या, आत्ता ज्या रजिस्ट्रेशन नसलेल्या जागा आहेत, या सगळ्या जागा, ज्यामध्ये उदाहरण मला द्यावं लागेल की अमित शाह साहेबांनी महाराष्ट्राच्या कंकलेश्वर मंदिराचा सुद्धा त्या ठिकाणी उल्लेख केला होता. आता ते मंदिराची बारा एकर जागासुद्धा या वक्फच्या जाचक अशा विळख्यातून बाहेर पडेल आणि ती जागासुद्धा त्या मंदिराला मिळेल. म्हणजे अशा लाखो शेकडो जागा आहेत या भारत देशामध्ये, आमच्या महाराष्ट्रामध्ये, ज्या या वक्फ बोर्डाने गिळंकृत केल्या होत्या. आता त्या सगळ्या जागा बाहेर सोडवल्या जातील किंवा त्या जागेंविषयी न्याय मागण्याचा जो अधिकार आहे हा उच्च न्यायालयात असेल, सर्वोच्च न्यायालयात असेल, तो अधिकारसुद्धा या ठिकाणी या जनतेला मिळालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वक्फ बोर्डामध्ये एकही मुस्लिम समाजाचा माणूस मुस्लिमांशिवाय कुठलाच नव्हता. पण या वक्फ बोर्डाच्या नव्या नव्या अशा कायद्यामुळे या वक्फ बोर्डाच्या समितीमध्ये आता बिगर मुस्लिम समाजाला सुद्धा त्या ठिकाणी न्याय मिळेल. त्याचबरोबर आपण एकीकडे भारत देशामध्ये पन्नास टक्के महिलांना सोबत घेऊन जाण्याच्या बाता करत असताना त्या वक्फ बोर्डामध्ये कुठलीही महिला नव्हती. आता या कायद्याने त्या महिलेलासुद्धा त्या वक्फ बोर्डामध्ये स्थान मिळेल असा हा कायदा पारित केल्याबद्दल मला या ठिकाणी भारत सरकारचं अभिनंदन करावंसं असं वाटतं.